मम्मा झाली पॅकिंग?
झाली, तुला पण बांधते त्याच्यात.
तू एक गोष्ट नोटीस केलीस काय? जेव्हापासून आपण मी मम्माला दोन घास भरवलेत तेव्हापासून एकदम मम्मा शांत झाली ना. चला अनया, मम्मा ट्रेन आली.
तर काय म्हणतात मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार.
तर थंबनेल आणि टायटल बघून आलेत ना तुम्ही, आम्ही निघालोय पावसाळ्यामध्ये मान्सूनमध्ये फिरायला.
या
हा, तर मम्मा आमची खूप चिडली कारण अजून आमचे कपडेच सुकले नाही जे आम्हाला घेऊन जायचे आहेत. म्हणून बघा आम्ही लगेच मम्माला कपडे सुकवून देणार आहोत, है ना अनया?
या यस.
अनया मला हेल्प करते बघा. आणि आमची मम्मा बघा, मम्मा झाली पॅकिंग? हा
झाली, तुला पण बांधते त्याच्यात.
अरे इतके मस्त मस्त डायलॉग मारते ना मम्मा, मी कधीपासून हसतच आहे.
झाली पॅकिंग झाली, मला पण बांधायचं फक्त बाकी आहे. हा,
फिरायला जायचंय तर टेन्शन, घरी आहे तर टेन्शन.
फिरायला जायचं आहे तर टेन्शन, घरी आहे तर टेन्शन, काय करायचा?
मम्मा बिचारी काय करणार.
हा.
मी जाते कुठल्या तरी वृद्धाश्रम मध्ये.
तर संध्याकाळचे सहा वाजून वीस मिनिटं झालीत. आणि किती वाजता ट्रेन आहे आपली?
आमची झिरो झिरो फिफ्टीची म्हणजे बारा पन्नास.
हां, बारा पन्नास नाही, झिरो झिरो पन्नास ना, कारण गुरुवारी सुरू होते ते.
मग हा मग रात्रीचे रात्रीचे बारा वाजून.
हां, असा तिकीट नेहमी कन्फ्युजन असतो जो रात्री असतो. काही लोक गुरुवारी रात्री जातात, पण आम्ही आमची मम्मा हुशार आहे म्हणून तिने सांगितलंय की बुधवारी रात्रीच जायचं आहे तुम्हाला, है ना?
येस.
काय?
काय नाही, तुला कॉम्प्लिमेंट दिला, मम्मा हुशार आहे म्हणून तिने सांगितलं बुधवारीच रात्री जायचं आहे, म्हणजे गुरुवार सुरू होईल तेव्हा, बरोबर ना?
हा हा हो.
ऑन टाईम आहे ट्रेन, हो ना? Very good. तर ही तुझी बॅग आहे काय मम्मा?
हम्म.
हां, आणि ही माझी बॅग आहे जिची पॅकिंग चालू आहे बघा. दिलेत ना सर्व मी कपडे?
मी ठेवलंय, कुठलं घ्यायचंय ते सांग. तुम्ही काही नाही केलंय सकाळपासून, फक्त घे जा इकडे तिकडे फिरते बस.
हे घे ना टी शर्ट तीन चार घे, बस झाले.
हे बघ, चार टी शर्ट नवीन आहे
हां बस घे, चार टी शर्ट घे. हां, शॉर्ट्स आणि जीन्स घे बस.
आणि शॉर्ट्स पॅन्ट आणि नॉर्मली घालायला.
नॉर्मली घालायला पण घे.
हम्म.
तर ऑलमोस्ट आमची पॅकिंग झाली झाली ना अनया? आणि इकडे आमची मम्मा, मम्मा काय करतेस?
जेवण, जेवणच्या नंतर टिफिन घेऊन जायला.
हां अच्छा, म्हणजे आपण रात्री जाणार आहोत ना, सकाळीचा जेवण का दुपारीचा जेवण की नाश्ता?
रात्री सक नाश्ता सकाळीचा.
नाश्ता घेऊन बनवणार आहेस ट्रेनमध्ये घेऊन जायला ना?
हां बनवणार आहे. येस, जे आपल्या ट्रेनमध्ये बन टिकणार ते.
अच्छा अच्छा, हां, म्हणजे ही तयारी चालू आहे आमची ट्रेनमध्ये जाण्याच्या आधी ना.
हां आता तर जेवू.
जेवणामध्ये काय अंडा राईस बनवलाय ना?
अंडा राईस क्विक,
हां, आणि ही आपली नाश्त्याची तयारी आहे बघा. टमाटरची भाजी बनवणार आहेस ना?
टमाटरची चटणी अँड आलू फ्राय.
हां हां, तर आता अनायाचे एक्झाम संपलेत ना अनाया?
हम्म
हां, तर मम्मानी मस्त आमची ट्रिप प्लॅन केली. तर कुठं चाललोय ते सांगितलंच नाही मम्मा.
ते एक तर सस्पेन्स आहे, ते आपण सांगू नाही शकत. पण असं जागेत जाणार आहे जे आपण कधी न गेलेलं आहे.
हां,
ते जागेत गेलेलं आहे, पण तो स्पॉट जे आपण स्पेशली जाणार आहे तिकडे आपण नाही गेलेलं आहे.
मान्सून स्पेशल आहे ना?
मान्सून स्पेशल रेसिपी होणार आहे, sorry monsoon special trip होणार आहे.
हां, recipe trip होणार आहे. हां, तर नक्की बघत राहा, तुम्हाला लवकरात लवकर समजणार आहे नवीन डेस्टिनेशन आणि तुम्हाला काय बघायला मिळणार आहे ते, आहे ना?
येस येस
हां, तर नुसती उमा Recipes Recipes नाही दाखवत, तुम्हाला कुठं ना कुठं फिरायला पण घेऊन जात असते बघा, आहे ना?
येस स्पेशल.
हां, झालं मग जेवण?
हां, जेवण आता जेवूया आणि
हां, तर आता जेवूया आणि नंतर मग आमची मम्मा तुम्हाला काहीतरी रेसिपी दाखवणार जी तुम्ही जर ट्रेनचा प्रवास करताय तर ती तुम्हाला उपयोगी पडेल ना मम्मा?
बरोबर. यास.
हां, चला जेवूया. तर या मंडळी जेवायला, गरम गरम अंडा राईस खायला. हां, तर मस्त जेवण झालंय. उमा पोट भरलं ना?
हो
हां, पूर्ण जेवण मी तिला भरवलंय आज. खुश आहेस ना आता?
हो, मस्त एकदम.
शांत झालीस की अजून रागवलेली आहेस?
नाही रागवलेली नाही.
हां, तर आता आपण ट्रेनमध्ये प्रवास करणार आहोत. ऑलमोस्ट बारा बारा ना अकरा, ऑलमोस्ट अकरा बारा तासाचा आपला प्रवास आहे.
अकरा अकरा तास.
त्यासाठी आम्ही ट्रेनमध्ये काय घेऊन जाणार आहोत नाश्त्यासाठी सकाळी ते तुम्हाला दाखवणार आहे. झटपट रेसिपी ना, नाही म्हणजे खराब न होणारी रेसिपी दाखवणार आहे ना?
तर आता टमॅटोच्या टोमॅटोची चटणी करूया.
हां
त्याच्यासाठी मी टोमॅटो आहे ते बॉईल करायला ठेवलं आहे, म्हणजे त्याची स्किन आहे ते निघून जाईल.
हां
ते फर्स्ट काम आहे, म्हणजे ते गरम केल्यानंतर. ओके, तेपर्यंत आपण आलूचा करूया.
ओके. आलू पण घेऊन जाणार आहोत.
हां, आलू पण घेऊन जाऊया. मी बेबी आलू सांगितलेलं, याच्यात एकच बेबी आहे, बाकी सर्व बसून बसून मोठं झालं वाटते.
हां
कारण एवढा एवढा आलू पाहिजे होता मला. याला बोलतात बेबी पोटॅटो, त्याच्याने मस्त रेसिपी होते.
हां.
पण मी बघितलं तर अर्धा तर मोठा झाला. मग आता त्यांना सगळं कापून आपण बेबी करूया.
<laughs> तर बटाटे सर्व कापून झालेत आणि ते टमाटर पण आपले उकलतात.
हा, स्किन सोडत चाललाय तो.
आता काय करणार आहेस?
आता आपण बनवणार आहे बेबी पोटॅटोची फ्राय रेसिपी. म्हणजे तुम्ही ठेपला वगैरे काय घेऊनच जात असेल ना, तर असं सुक्का भाजी घेतला ना किंवा फक्त चपाती असेल ते मस्त वाटते खायला आणि खराब पण नाही होणार. इनफॅक्ट तुम्ही पूर्ण दिवस पण म्हणजे तीस ता तीस तासासाठीच आपण प्रवास असेल ना तेव्हा पण तुम्ही वापरू करू शकतात.
ओके,
फक्त एवढंच आहे की मसाला एक एक आपण टाकलं ना तर ते सगळं एकत्र मिळणार भेट मिळणार नाही, एक दुसरं मिक्स नाही होणार.
मिक्स नाही होणार.
म्हणून आपण इथे एक मसाला रेडी करूया, सर्व मसाल्यांना मिक्स करून.
हां हां, ओके.
जसं हळद घेतलेलं आहे आणि कोरिएंडर पावडर, धना पावडर घेतलेला आहे.
हां,
त्याच्यानंतर आपण थोडासा जिरा पावडर घेणार आहे, त्याच्यासोबत गरम मसाला, काश्मीरी चिली पावडर.
हां, तर उमाला केरलापर्यंत जाण्याचा अनुभव आहे आणि नवीन नवीन म्हणजे खराब न होणाऱ्या रेसिपीज बनवण्याचा अनुभव आहे ना.
येस, ही आपला शॉर्ट जर्नी आहे म्हणून जास्त काही घेत नाही, कारण आपण बारा तास बाराचे लगभग आपण पोचणार आहे.
हां हम्म.
ठीक आहे, चपाती
हां, आणि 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 बघा चपात्या पण रेड्या केल्यात.
Very good.
Okay, सर्व मसाल्यांना मिक्स केलेत आणि एक कढाई पण आपण रेडी केली, तापून घेतलाय आणि त्याच्यामध्ये तेल टाकलंय बघा.
तेल टाकलंय,
आता या बटाट्यांना आपण फ्राय करून घेऊया ना.
फ्राय करूया
तर थोड्याच टायमाने बटाटी शिजलेली आहे आपली आणि आपण जो मसाला बनवून घेतला होता तो आता आपण त्याच्यावरती टाकूया. काइंड ऑफ बटाट्याची भाजी आहे ना.
ते कधी कधी. हां, काइंड ऑफ बटाट्याची भाजी आहे, पण आपण बाकी सर्व काय टाकत नाहीये.
हम्म.
मिरची, लसूण, अद्रक, कांदा स्पेशली.
हां, म्हणजे हां, ऑल नाईट जी तशीच्या तशीच राहणार तशी भाजी बनवण्याचा प्रयत्न करतोय बघा.
हे बघा, आता याला ड्राय करत ठेवूया, एकदम ड्राय होपर्यंत त्याला बंद करून ठेवूया, म्हणजे झाकण लावून ठेवूया.
हां. हम्म. ओके, आणि तोपर्यंत आपण जे टमाटरचे साल काढून घेऊया ना.
हम्म टोमॅटोचे साल काढायला कोण येते?
हां हां. अनाया, तर टमाटरचं साल काढायला बघा कोण आली. ॲना, ॲना पोली.
मुलगी शिकली ना, मग काय होते?
हां, मुलगी शिकली पाहिजे. अनायानी सालं काढून दिली आणि मम्मा बघा आता त्यांना स्मॅश करते.
हम्म स्मॅश पण करू शकतात किंवा मिक्सरमध्ये पण मारू शकतात, पण मिक्सरमध्ये मारून एकदम चटणीसारखं होते ना, ते मजा नाही येत.
हां
थोडा तरी दरदरा दरदरा पाहिजे, तेव्हा मजा येते. समजलं?
हां,
काय समजलं?
मान्सूनमध्ये नुसते धरधरे धरधरेच आहेत सर्व इथे.
ते समजलं तुला? <laughs>
तर लसूण आणि काय चेचलं आपण, मिरची चेचली.
मिरची.
आणि आता बघा आणखी एक रेसिपी तुम्हाला घेऊन जाण्यासाठी दाखवतोय, ती म्हणजे टमाटरची ना.
हां,
हां, लसणामधली, लसूण आणि मिरची आणि तेलामधली.
येस,
हां, आणि हा जो आपण बटाटा टामोटा स्मॅश करून घेतलाय तो पण टाकायचा आहे ना.
हां
त्याच्या आधी आपण <coughs> लसूण शिजवून घेऊया. <coughs> जाम खोकला आला होता, शिजला काय पण?
हां.
हां, तर लसूण पण शिजलाय.
<coughs>
हम्म, आणि आता आपण स्मॅश केलेला टमॅटो टाकूया. बघा, आणि आता लसूण वगैरे सर्व मिक्स केलं त्याच्यात आणि हल्दी टाकली बघा.
हल्दी आणि आपला मिरची पावडर, Kashmiri powder.
हम्म, मिरची Powder.
Okay, त्याच्यानेच बनणार आहे, जास्त काय टाकायचं नाहीये त्याच्यात.
okay. हम्म, तर हीच आहे आपली युनिक रेसिपी.
ट्रॅव्हलिंगसाठी ना जास्त टेन्शन पण नाही घ्यायचं आणि जास्त टाइम पण नाही आपल्याकडे, बरोबर?
हां, आपला घरगुती जेवण खायला भेटतंय याच्यामध्येच समाधानी राहायचं ना.
येस.
हां, तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि एकदम झटपट पद्धतीमध्ये झालेली आहे ना.
हां, आता याला शिजू द्या तेल सुटेपर्यंत आणि मग बंद करूया.
हम्म, हां हां, तर कशी वाटली मंडळी रेसिपी?
तर असंच
तुम्ही पण जाताय ना, प्रवास करताय ना, तर तुम्ही काय घेऊन जाताय प्रवासामध्ये ते नक्की कमेंट करा.
हां कमेंट करा.
आता मस्तपैकी याला उकाला घेऊया आणि मग रेडी झाल्यावरती भेटूया.
चला, yes, thank you.
Okay, thank you मा. चला, गणपती बाप्पा Morya.
Morya.
चला तर फायनली पोचलोय आपण पनवेलमध्ये आणि स्टेशन एकदम बदललंय ना उमा? हां, <laughs> फुल नवीन आहे, ओळखताच नाही आलं की पनवेलला आलोय.
काहीतरी सगळं वेगळं वेगळं झालंय का समजत नाही की आपण चुकीचं सेक्शन मध्ये आलोय.
हां, <laughs> नाही नाही बरोबर आहे, पण फुल रेनोव्हेट केलंय.
असं आहे काय?
हां, आणि अनाया तू एक गोष्ट नोटीस केलीस काय? जेव्हापासून आपण मी मम्माला दोन घास भरवलेत तेव्हापासून एकदम मम्मा शांत झाली ना आणि खुश झाली एकदम, है ना मम्मा?
त्याच्या आधी काय होता?
त्याच्या आधी भूकंप आला होता. <laughs>
भूकंप आला होता, कारण होता
काय कारण होता?
कोण ऐकतच नाही माझा प्लॅन काय आहे काय आहे काय नाही.
हा, जिकडनं आपण एंट्री करायचो ना, आता तिथे असे मोठे मोठे ब्रिज झालेत आणि या ब्रिजवरनं आता आपण डायरेक्ट प्लॅटफॉर्म नंबर सहा पाच कुठे पण जाऊ शकतो.
हा
हे मम्मा, हे काय आहे?
हा
आपल्यासोबत किती जण चाललेत फिरायला?
आपल्यासोबत चाललंय काय?
फुल गर्दी आहे, कोणता तरी टूर आहे ना.
हो.
हा, चला अनया, मम्मा, ट्रेन आली.
येस, फायनली ट्रेन बघा.
चलो फायनली, चला चला. हा, तर कुठे झालंय ते सांगितलं नाही ना आपण, तर पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला या आम्ही कुठे चाललोय ते.
नाही, येस, नक्की या.
आता ट्रेन आली. काय आहे आपला coach?
B one
B one. B one मध्ये काय आहे?
forty two forty five forty eight forty eight
Forty two, forty five, forty eight. दोन साईड, एक अप्पर.
एक अप्पर.
हा, आता अप्पर कोणाला पाठवता ते बघूया आपण. हा, हे काय आहे? बी टू आहे ना? बी टूच्या नंतर येतो बी वन. हा आहे ना बी वन? हा चल, काय आहे? फॉर्टी टू ना? इथं नाही आहे, मध्येच आहे, कुठनं पण जा. हा बघा, जुना कोच आहे काय?
खतरनाक आहे. हो.
A C three tier. चलो चलो चलो, चल अनया, बॅग घे. तेजस ट्रेन सारखं आहे. वातानुकूलित. अंधेरा क्यों है भाई? फॉर्टी टू पुढे आहे, चल.
Forty eight.
हे साईड आहे. हम्म.
मी भी.
हां, फॉर्टी एट. चला तर आलोय. अनया झाली ना सेटल?
येस.
झोप आता, उद्या भेटूया. आता ट्रेन निघेल. ओके मम्मा, तुला पण भेटली ना सीट?
हो.
दोन्ही मिडल आणि मी एक अपर. ओके, आणि ट्रेन पण निघाली बघा. गणपती बाप्पा.
मोरया.
चला उद्या भेटूया आपण. Okay, good night, bye. Good night Anaya, bye मंडळी.